टाकरस मुंडे परिवाराचा साक्षगंध सोहळा, युवा नेते ऋषिकेशदादा कराड यांची उपस्थिती. रेणापूर तालुक्यातील मौजे दवणगाव येथील लक्ष्मण टाकरस यांचे चिरंजीव राम यांचा दवणगाव येथील महादेव मुंडे यांची कन्या ची सौका अनिता यांचा साक्षगंध सोहळा गुरुवारी दवणगाव येथे संपन्न झाला. यावेळी या सोहळ्यास भारतीय जनता युवा मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष युवा नेते रमे ऋषिकेशदादा रमेशआप्पा कराड हे आवर्जून उपस्थित होते. अत्यंत मंगलमय वातावरणात झालेल्या या साक्षगंध सोहळ्यास भारतीय जनता युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष ऋषिकेशदादा कराड यांच्यासह सरपंच रवींद्र नागरगोजे, डॉक्टर बाबासाहेब घुले, पंढरीनाथ नागरगोजे, भीमा मुंडे, श्रीमंत नागरगोजे, नारायण नागरगोजे, उद्धव नागरगोजे, सुग्रीव नागरगोजे, विजय कराड, रवींद्र नागरगोजे, पांडुरंग नागरगोजे, सुदाम नागरगोजे, भक्तिराम नागरगोजे, प्रमोद घोडके, महादेव मुंडे, हनुमंत कराड यांच्यासह दोन्ही परिवारातील नातेवाईक, मित्रमंडळ, ग्रामस्थ उपस्थित होते. दवणगाव येथील ग्रामदैवत श्री दवणेश्वर मंदिरात जाऊन युवा नेते ऋषिकेशदादा कराड यांनी भक्तिभावाने आरती करून दर्शन घेतले. Rajmantra Newsसाठी सुधाकर फुले, लातूर.